नमस्कार, तुमचं स्वागत आहे आरोग्यमटिप्स या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी रोज नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आजचा विषय आहे सकाळच्या वेळेस ऊर्जा वाढवणारे 7 सवयी. नवा दिवस जोमात सुरू करा. जर तुम्हाला दिवसभर थकवा येतो, उत्साह राहत नाही, तर या 7 सवयी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतात. 1. लवकर उठण्याची सवय. सकाळी 5:30 ते 6:30 दरम्यान उठणं ही सर्वात पहिली आणि महत्त्वाची सवय आहे. त्यावेळी आपला मेंदू शांत, फोकस्ड आणि एनर्जी फ्रेश असतो. सल्ला: मोबाईलवर अलार्म ठेवताना स्नूज टाळा. एकदा उठला की पाणी प्या आणि उजेडात बसा. 2. कोमट पाणी प्लस लिंबू मध. उठताच एक ग्लास कोमट पाणी, त्यात अर्धा लिंबू आणि एक चमचा मध. हे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकतं आणि मेटाबॉलिझम वाढवतं. फायदा: पचन सुधारतं, त्वचा उजळते, वजन नियंत्रणात राहतं. 3. 10 मिनिटांचा ध्यान किंवा प्राणायाम. दिवसाची सुरुवात शांत मनाने झाली तर दिवसभर लक्ष केंद्रित राहतो. प्राणायाम प्रकार: अनुलोम विलोम, कपालभाती, दीर्घ श्वासोच्छ्वास. टिप: 10 मिनिटांमध्ये तुमचं मूड बदलून जाता. 4. पोषक नाश्ता. सकाळचा नाश्ता म्हणजे तुमच्या पहिलं इंधन. सूटकेबल पर्याय: ओट्स प्लस फळं, उपमा, पोहे, अंड्याच्या भुर्जी, सूप, फळांच्या स्मूदी. गोड नाश्ता शक्यतो टाळा. 5. थोडीशी शारीरिक हालचाल. जास्त वेळ बसून राहणं टाळा. सकाळी 15-30 मिनिटांची चाल किंवा स्ट्रेचिंग करा. फायदे: रक्तप्रवाह सुधारतो, ऊर्जा वाढते, वजन कमी करण्यास मदत होते. 6 दिवसाची योजना करा. सकाळी फक्त 5 मिनिटांत तुमच्या दिवसभराच्या कामाची यादी करा. उदाहरण: कामाचे 3 महत्त्वाचे टास्क, स्वतःसाठी वेळ, खाण्याच्या वेळा. फायदा: गोंधळ कमी, आत्मविश्वास वाढतो. 7. मोबाईलपासून लांब रहा. सकाळी उठल्यावर लगेच मोबाईल चेक करणं ही सवय टाळा. का? मेंदू एकदम भरून जातो. सोशल मीडिया तुलना सुरू होते. स्वतःकडे लक्ष राहत नाही. सकाळचा पहिला तास फक्त तुमच्यासाठी असावा.
तर ह्या होत्या ऊर्जा वाढवणाऱ्या 7 सकाळच्या सवयी. या सवयी तुम्ही 21 दिवस नियमितपणे केल्यात तर तुम्हाला जास्त उत्साही, अधिक सकारात्मक आणि फिट वाटू लागेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आरोग्यम टिप्सला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रियजनांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.